प्रकार काय घडते आहे का?
वाल्मिकाची आश्रमी दोघे कुमार पराक्रमी, गौरश्याम एका सदृश श्रीरामी, जानकी सारिका एक असे.
जानकी सारिखा एकासे. काय सांगू म्हणजे देवा, वाल्मिक नावाच्या आश्रमाला कोण हे मुलं राहतात हाय, आणि एक मुलं कशी आहेत, जशी म्हणजे सीतामाई तिच्या रूपाप्रमाणे त्याचं रूप आहे असं कोण घाल गेलेले कोणला लक्ष्मणा माहिती देऊ लागले.
दोघे दोघा सारिखे करी शर आणि बाप कष्टे बाण कष्टे, धनुर्विद्येचे अति नेटके, युद्ध न टाके तयाशी.
हे दोघं लेकरं कशी आहेत सारखेच आहेत. हा, त्याचं रूप सीतामाई सारखंच आहे. हा, एवढे युद्धामध्ये पटायचं की त्यानं एकदम म्हणजे आपल्या सैन्याला सर्वांना मोर्ची पाडलं अशी लक्ष्मणाला माहिती देऊ लागले.
एके तुमचा वारू धरिला सैन्य शत्रुगुणे झगटला, पराक्रमी थोर केला तो धरून आणिला भरतानुजे.
ए तर त्याला एकदम लगेच तुमचा वारू काय केला, यमन मग एकानं धरला आणि भरतानं काय केलं म्हणजे दुसऱ्या युद्धाला सुरुवात केली. पुन्हा काय बोलतात ते ऐका.
तयाचे सोडवण्या कारणे ज्येष्ठा झाले युद्ध येणे, युद्धी वीरा केले ठेंगणे, आकाशवाणी यापिले.
ले आकाश प्राणी व्यापिले. त्या दोघांचं काय केलं, भरताबरोबर युद्ध झालं. युद्ध झाल्याच्या नंतर त्यानं काय केलं, एकदम लगे आकाशानं बाणानं व्यापून टाकलं अशी माहिती त्याला देऊ लागले.
तेने घालून या मोहनास्त्र धरून या नेले राजकुमार, आम्हा वाटते ते वीर अयोध्येचे राजे घेतील.
तिला मला वाटायला लागली ती लेकरं काय करतील, हा अयोध्येचेच राज्य घेतात काय की. हा लेकरं साधे सुधे नाही. त्यानं काय केलं, मोहन अस्त्र घातलं, भरताला बिन कोणला शत्रुघ्नाला बांधून नेलं. आणि मला वाटायला लागले पुढे काय करतील ते अयोध्येचे राजे घेतात काय की असं मला वाटायला लागले. असे घायल लोकांना लक्ष्मणाला माहिती देऊ लागले.
भरत शत्रुघ्न.
पडाऊ झाले दोघे रथाशी बांधियेले, आम्हाशी मारोनी निघाले वाल्मिकाच्या आश्रमा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गौरीपुत्र गणरायाला कौशल्यापुत्र रघुनंदन अंजनीसुत हनुमंतरायाच्या चरणावरती, नाथ महाराजांच्या चरणावरती साष्टांग दंडवत. भावार्थ रामायणामधील चालत असलेल्या उत्तरकांडामधील अडुसष्टाव्या अध्यायाचं उर्वरित कथा अनुसंधान सांगत असताना नाथ महाराज सांगतात, ज्या वेळेस भरताला आणि शत्रुघ्नाला बंदिस्त केलं, सैन्य पळून आलं आणि सैन्य रामप्रभूपाशी आल्याच्या नंतर भगवंत रामप्रभूला सांगू लागला, रामा आम्ही दोन वीर पाहिले, एक वीर रामासारखा होता आणि दुसरा वीर सीतेसारखा होता. रामा दोन्ही सारखे होते, एकाचा चेहरा पाहिला तर तुझ्यासारखा होता आणि दुसऱ्याचा चेहरा पाहिला तर सीता मातेसारखा होता रामा. आणि अशा दोन वीरांना राज्य केलं, भरताला शत्रुघ्नाला बांधून नेलं. आता आम्हाला वाटायला आपल्या अयोध्येवरती संकट येईल, आपलं अयोध्येचं राज्य जाईल, असे असणार ते वीर करतील. त्या वीरांनी काय केलेलं आहे तर वाल्मिकाजवळ त्या दोघांना बांधून नेलेलं आहे. असं असणार कथन घायाळ झालेले सैन्य भगवंत राम प्रभूला सांगू लागले.
करुण्या श्रीराम स्मरण देणे आमुचे वाचले प्राण, सांगता लज्जा दारुण वाटत से हो गजेंद्र राजेंद्रा.
बर राजेंद्रा, काय सांगावं तुम्हाला, अहो आम्ही वाचणं शक्य नव्हतं, पण काय केलं भगवंता, तुमच्या नामाचं स्मरण केलं, तुमच्या नामाची गर्जना केली म्हणून आमचे प्राण वाचले. कधी काळी आम्ही सैन्यामध्ये जाणारे, विजयाचा झेंडा घेऊन येणारे, आज अयोध्यामध्ये आल्याच्या नंतर भगवंता लाज वाटेल आम्हाला तुमच्या समोर हे सांगणं, पण वाचलोच आम्ही तुमच्या नावामुळं, असं असणार बोलू लागले.
सैनिकाच्या ऐकोनी वचन सुनी बोले रघुनंदन, आश्चर्य करी उर्मिला रमण म्हणती नवल वर्तले.
एवढं सैनिकांचं बोलणं ऐकलं, नवल वाटलं हो भगवंत रामप्रभूला. माहित नव्हतं का हो कोण होते कोणाचे होते, न सांगता तुम्हा कळो येती अंतर. काय गरज आहे त्या भगवंताला सांगण्याची, त्याला सगळं माहित होतं. पण हे ऐकल्याच्या नंतर भगवंताला नवल झालं. पण इकडं लक्ष्मणजीला आश्चर्य वाटू लागलं की बाबा एवढा वीर कोण असेल, असं ज्या वेळेस लक्ष्मणजीला वाटलं, वाटल्याच्या नंतर
विनोदे बोले रघुनंदन ते धाकुटे वय सामान्य, ते कैसे मारिले सैन्या मुख्य नायक धरिले कैसे.
मुख्य नायक धरिले कैसे. विनोदे बोले. नाथ महाराज सांगतात बाबा भगवंत विनोद रूपामध्ये बोलू लागले की कोण सैन्य, किती वर्षाचे मुलं आहेत, अहो लहान आहेत ना, मग त्या लहान मुलांनी एवढाले मोठमोठाले आपल्याकडे वीर काय कमी नव्हते. भरत शत्रुघ्नासारखे वीर असताना सुद्धा त्यांनी कसे धरले असं असणार सैन्याला विचारू लागले.
तव श्री गुरु माने रावणारी युद्ध सामान्य न म्हणावे हरी, त्यांचा पुरुषार्थ नरपकेसरे आम्हा विदित पै आहे.
राजाला सांगू लागले, राजा अहो ते वीर कमी नाहीत, राजासारखा पुरुषार्थ आहे. दिसायला जरी लहान लेकर असले ना तर त्यांचा पुरुषार्थ पाहिला, त्यांचं रणभूमीच्या ठिकाणी युद्ध पाहिलं, एखाद्या महान बलवान राजासारखं युद्ध आहे. आणि तुम्हाला सांगण्याची गरज नाही, कारण आम्ही आमच्या डोळ्यात देखत त्यांचा प्रताप पराक्रम पाहिलेला आहे असं असणार बोलू लागले.
कोणी एका क्षत्रियांचे कुमार विद्या शिकवी वाल्मिक ऋषीश्वरा, ते महाबळियाळे वीर अपूर्व काही न मानावे.
अपूर्व काही मानावे न मानावे त्या ठिकाणी नाथ महाराज म्हणतात अपूर्व मानू नका. आलेलं सैन्य भगवंताला सांगायले, राजा ज्या अर्थी ते युद्ध असे शक्ती करू लागले त्या अर्थी काय असतील, अनुमान प्रमाण लावत असताना म्हणू लागले बाबा त्यांचं युद्ध ज्या अर्थी करण्याचा वेग होता त्या अर्थी ते कोण्यातरी क्षत्रिय राजाचे मुलं असतील आणि त्यांना काय असेल, वाल्मिक ऋषींची त्या ठिकाणी शिक्षा आहे. शिक्षण वाल्मिक ऋषीचं असल्यामुळे त्यांच्याकडे वीरबळ प्राप्त झालेलं आहे. असं असणारे ते महान योद्धे आहेत, अपूर्व त्यांना मानू नका असं असणार बोलू लागले.
यावरी बोले उर्मिला रमण, मज आज्ञा दिले कृपा करून, जित दोघे आणि न धरून निज बंधू सोडवून श्रीरामा.
यापरी माझ्या भगवंत लक्ष्मणजीने ऐकलं. ऐकल्याच्या नंतर भगवंत लक्ष्मणजी म्हणतात, भगवंता काय करा, मला तुम्ही आज्ञा द्या, माझ्यावर कृपा करा. मला तुम्ही आज्ञा दिल्याच्या नंतर मी काय करील, दोघांनाही त्या ठिकाणी बांधून आणील आणि भरत शत्रुघ्नालाही त्या ठिकाणी मी सोडवील, असा असणारा विनंती लक्ष्मणजी भगवंत राम प्रभूला करू लागले.
श्रीरामे पैजेचा देऊनी विडा, मग तो लक्ष्मण धनुर्वाडा, निज पुरुषार्थाचा पवाडा, अग्रजा समोर बोलतसे.
एवढं भगवंताला बोलल्याच्या नंतर माझ्या भगवंतानं काय केलं, पैजेचा विडा उचलला, लक्ष्मणजीला दिला. कारण लक्ष्मणजी कमी नव्हते हो, धनुर्वाडा असणारे वीर माझे भगवंत त्या लक्ष्मणजी लक्ष्मणजींना घेतला, निज पुरुषार्थ दाखवण्यासाठी निघाले. अग्रजाच्या राजाच्या समोर काय काय बोलू लागले, नाथ महाराज सांगतात,
दोघे बंधू सोडविना, ते दोघे बंधू जित धरिना, तरीच तुमचा सेवक जाण, विजय होईना तिन्ही लोके.
भगवंता दोन बंधूला सोडवील आणि दोन बंधूला काय होईल, बांधून या ठिकाणी आणेल, विजयी असणारा त्या त्रिलोकामध्ये होईल तरच तुमचा मी सेवक आहे म्हणून सांगल, नाहीतर सांगणार नाही. असं असणारा पण लक्ष्मणजीने केला. केल्याच्या नंतर
म्हणे रथ पालनारे पालाना, सकृत करा चतुरंग सेना, घाव घातला निशाणा, केली गर्जना महावीरे.
मग असणारा त्या ठिकाणी स्वारथ्याला आवाज दिला, आपला रथ पालवा, तयार करा, घोडे तयार करा, ध्वज असणारा उभारा, कुठं जायचंय, रणभूमीच्या ठिकाणी युद्ध करायला जायचंय. आज्ञा दिली, राम नामस्मरणाची जय जयकार झाला, भगवंताचं नामस्मरण केलं. केल्याच्या नंतर
वीर चढले अश्वावरी, एक बैसले रथावरी, एक उडले कुंजरे एक पायी निघाले.
जे जे कार भगवंताचा झाल्याच्या नंतर संपूर्ण वीर सैन्य लक्ष्मणजीनं सोबत घेतलं. काही घोड्यावरती चढले, काही रथावरती बसले, काही हत्तीवरती बसले आणि उरलेलं सैन्य पायानं लक्ष्मणजीच्या सोबत त्या ठिकाणी चालू लागलं.
रविपती निघाले नळ निळ जांबवंत पातले गंधमादनांग झाले वायुसुत येता झाला.
आणि सोबत जुतपत्ती निघाले. कोण जुतपत्ती? संपूर्ण सैन्य निघालं. नळ, नीळ, जांबवंत, गंधमादक, संपूर्णच नवे नवे हनुमंत सुद्धा त्यांच्या सोबत युद्ध करण्यासाठी चालू लागले.
संवत्सर लक्ष नरपवर पुराण संख्या पद्मवानर सप्तदशकावरी दोन कोटी वीरा गोळांगुळे चालले.
किती सैन्य घेतले हो लक्ष्मणानं? युद्ध दोन भावासंग करायचे आणि बारा वर्षाचेच होत. कोण सांगितलंय? सैन्यानं सांगितलंय बारा वर्षाचे मुलं आहेत. किती संघ घेतले? संवत्सर लक्ष, सात लक्ष राजे घेतले संघ, अठरा पद्म वानर घेतलेत, नवे नवे सोबत सात कोटी असणारे वीर घेतलेत, बहात्तर कोटी रीस, छप्पन कोटी गोलांगुळ, सगळं सैन्य लक्ष्मणानं घेतलं आणि युद्ध करण्यासाठी चालू लागले.
सांकेत पुरा बायरे निघाले आपुलाले भारे पल्लव छत्रे श्रंगारे मयूर पत्रे झळकते.
सांक्रतपुराच्या बाहेर, नगराच्या बाहेर निघाले. प्रत्येक राजाचा सैन्य, प्रत्येक सैन्याचा असणारा युवराज आप आपलं सैन्य घेतलंय. अंगदजी सोबत आहेत, नळ निळानं आपलं सैन्य घेतलंय, जांबवंतानं आपलं सैन्य घेतलंय, सात हजार राजांनी आपलं सैन्य घेतलंय. जो तो राजा आपलं आपलं सैन्य घेऊन आपापल्या सैन्याची मयूर पताका झळकत लक्ष्मणजीच्या सोबत युद्ध करण्यासाठी चालू लागले.
रामा.